मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचं मोठं चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर आम्ही चालूत मस्तपैकी अलिबागला ताईकडे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मजा बघा मस्तपैकी. कुठे झाला मी तो?
आले बघा.
हा
खेळ खेळतो पण कुत्र्यांच्या.
हा हा छोटी छोटी कुत्र्याची पिल्ले आहेत मस्तपैकी.
चला बघूया. लाग बघा, एकाचे लागलाय.
एकाचे लागलाय ना. नाव काय त्यांचा?
पप्पी.
पप्पी. ओके, ठीक आहे.
चला, खेळ- खेळते मी आता.
हां.
हो, म्हणतो खेळते ना.
अलिबागला ताईकडे. मी ते इकडे बघ, मी तर झोपला इथे सध्या. आई आहे माणशी. चला, नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचं मोठं चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर चालत आम्ही अलिबागला आलेलो आहोत आता आम्ही अलिबागमध्ये. तर मिताज भाई, कुठे आला तू? अलिबागला. जाची सीएनजी बसली. चला, आम्ही अलिबागला, अलिबाग सिटी.
हे बघ.
<laughs> काहीच आपा कोणाला तरी बोलतात काहीतरी. कोणाला बोलता? कोण तो गण्या का यो? आता आम्ही आलो बीचवर. आता मस्तपैकी उतरतात पाण्याच्या बॉटल बिटल. फंटूस ओके, फंटूस ओके ना? आपण काय बोलतो, बीचवर आलो आम्ही. आई वड्या जाम आहे नशी का बसत वर्षी जाऊन पाणी नाही. येऊ दे या. आणि भाऊ पब्लिक नाही, ऊन कडक आहे. कुठला मंडळी आलो? शंभर रुपये. मिताज भाई अजून आला नाही. राईड फुल आहे, पब्लिक थोडीफार कमी आहे. घोडा आहे, उंट आहे, सगळं आहे, स्लायडिंग आणि आपला कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला. काय घेतला बाबू?
बोला घे इधर देख, चुक चुक तू चुक.
बस इतकाच?
तीस रुपये.
हा?
तीस रुपये.
ए चल चल चल, इकडं तिकडं बघ.
विचारला आम्ही आम्ही इकडे दिसलं पाहिजे बाबा.
पाहिजे तर आला नाही, पण पब्लिक आहे कमी आहे गाईच. भाऊ कसं वाटतं तुम्हाला? का बसता भाऊला उंटाव बसायचा आहे.
दादा
मितू तिकडचे आणेल.
चल चल, मागे बघ माणसं आहेत का नाही आवराचं समजते.
मितांश गेला राईडला, पकेत लांब झाली नेला त्याला. इकडे आहो मी याची मस्ती काय नाही उभा. गाडा जाम आहे तशा. ओहो मितांश बाय उंट हे साईडला होतो गेली नाही. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ बाबू, इकडं बघ, हे साईडला बाबू, इकडं बघ, इकडं इकडं. हा मस्त नीट धर, सावकाश घे. फिरव फिरव फिरव, पडेल बघ. आपणकडे जा, आपणकडे मार, टन मार. हा जा आपणकडं. ये चल, ये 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 ये. राईड बीड झाली मस्तपैकी. आता फालुदा खावाचा आहे. राईड केलीस नाही? मी नाही केली राईड. फालुदा
कोण घेते सगळ्यांना?
ओ गणवलं कोण घेते भाऊ? काय मागवलं? हो का चिकन मसाला कोणतीच का आईस्क्रीम क्रीम खाएंगी काय भाऊ? कशी लागते?
भाऊबीजेला आपण पेढे भरवतो ना, ती बर्फी वहिनीसनी आणली.
हम्म कुठं चाललं? आमच्या आतू भेटले. चल बसा. एक दोन तीन चार पाच. सुक्या मच्छी, सुकी मच्छी. आम्ही घुसलो आता कोलेवाड्यामध्ये. ओ काय घुसलेलो भाऊ, घाण बी नाही डोकन.
बघ आता पुढे बघ तर मच्छी करते.
कोळीवाडा कशी मच्छी आहे साईडला
सुकत लावलं आईच्या पद्धती जाऊला बघा जाऊला.
मच्छी जवला निस्तान जव जवला बघा कसा टाकलेला आहे.
अशी बघ.
हे बघा कोळीवाडा आहे अशी.
गावाची आहे मच्छीचा नाही
आणि हे बघा मच्छीच मच्छी. हे बघा
ते याच्या सगळ्या आईला या बघ कसल्या वागत्या मोठ्या
वाकट्या सुकत लावल्यात गायचा. बघा हे बघा वाकट्या बघा.
अशा नसते निघत नाही ना. त्या जबरदस्त आहे. अशा बाम सुक्या वागत्याचा काल
हे बघा मच्छी बघा.
त्या खातो ना आपण त्या बागरे बिगरे ते खातो.
हे भाई हे हे असं ना, हे केरला साईडचं असेल आम्हाला.
हम्म वाकट्या बघा कशा सुकत लावल्या वाकट्या बघा चिरल्या. मिताज इकडे ये मिताज. सुकट बघा सुकट, सुक्या सुकलेल्या वाकट्या थोड्याशा सुकल्या द्या मस्तपैकी. मच्छीत मच्छी मच्छीत मच्छी.
पप्पा
हे बघा किती वाकट्याच वाकट्या. काहीच वाकट्या कशा सुकत लावल्या.
पप्पा तिथलं चल
थांबा हे बघा बल्ल.
बघा
हा बघा ओलच आहेत.
काळ्या माशाला पप्पा तिथं मला पण घे.
हे बघा समुद्र किनारीत लावल्या मस्त की वाकट्या सुकट आणि समुद्र.
पप्पा
हे बघा हे बघा पक्षी. हे बघा वाकट्या बल्ल सुकत लावलं. मी चालतोय कोलीवाड्यामध्ये. आता कोलीवाड्यातून निघतो आम्ही. मच्छी बघा नाही बघा.
रांजणपाडा. भूक लागली, ताईकडे आले जेवायला मस्तपैकी. आता आम्ही जेवतो जरासं मस्तपैकी. भाऊ ओके ना? मच्छी कशी भाऊ, मच्छी कशी लागते? चांगली चांगली. आपा हा हा तू येता तू येता
रोशन
तो बघ, तो माकड तो बघ, माकड तो बघ, तो बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, माकड, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याला घेतलाच उकडून. बाबू, बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर.
आम्हाला रेवस पर्यंत घ्या बस.
बाय टाटा कर बाबा. नाही, बाय बाय कर, बाय बाय कर, टाटा कर, टाटा कर बाबांना.
मग आम्ही घरी जाऊ.
बाय बाय कर, बाय बाय कर बाबा.
बाय. ताई.
येते बघा तो.
बाबू
चल येत आहे
आपण
बाय बाय कर, बाय बाय कर.
मगाशी.
मगाशी चालली.
Bye bye.
बारके इकडे बघ.
Bye bye.
bye बाबू, बाय कर, बाय कर, बाय बाय कर,
बाबू चल भेंडकाला.
बाय बाय कर यांना.
पंछी सुर में गाते हैं, भौरे गुनगुनाते हैं, घुंघरू बजाती है हवा. त्यावर आली मंडळी. मितू ओके हाय का? हाय. पन्नास झोपा करून आलेला आहे ह्यो, हाय करत. चला उतरा. याला पारले असती. आम्ही आलो आता जित्याला. इकडं बघ, सीएनजी टाकला ना? किती ते टाकला सीएनजी? पाचशे. ओ आता घरी जायचं ना?